श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालय नवगतांचं स्वागत व माई पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. येथील नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या शैक्षणिक संकुलात नवगतांचा स्वागत व माई पुरस्कार सोहळा संपन्न झाला. नवभारत शिक्षण मंडळाचे संस्थापक स्वर्गीय डॉक्टर पी बी पाटील, प्राचार्य स्वर्गीय सरोजताई पाटील यांचे चिरंजीव व संस्थेचे विद्यमान कार्यकारिणी सदस्य शिवाजीदादा पाटील, कुरुंदवाड शहराच्या माजी नगराध्यक्षा प्रसिद्ध व्याख्याता मनीषा डांगे, प्रसिद्ध उद्योजक धनंजय अडगाणे, अविनाश पाटील, शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या श्रीमती विनया घोरपडे, सदस्य देवराज मगदुम, महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील या मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय प्राचार्य सरोजताई पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना शिवाजी दादा पाटील म्हणाले, स्वर्गीय डॉक्टर पी बी पाटील व स्वर्गीय सारे पाटील यांची मैत्री अतूट होती. म्हणूनच शिक्षणाची ज्ञानगंगा या परिसरामध्ये पोहोचवण्याचं काम श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या मार्फत सुरू झालं. प्राचार्य स्वर्गीय सरोजताई पाटील यांनी प्राध्यापक डॉक्टर पी बी पाटील साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम पाहिलं, म्हणूनच एका रोपट्याचा वटवृक्ष झालेला आज दिसतोय. मनीषा डांगे म्हणाल्या, इयत्ता दहावी परीक्षेनंतर विद्यार्थ्याच्या शालेय जीवनात एक वेगळी निवड झालेली असते आणि निवड घेऊनच विद्यार्थी गुलाबी स्वप्न पाहत महाविद्यालयाच्या छत्रछायेखाली प्रवेश घेत असतात. पण विद्यार्थ्यांनी फक्तच गुलाबी स्वप्न न पाहता करिअरच्या दृष्टीनं स्वप्न पाहून त्या दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजेत. या सोहळ्याप्रसंगी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या सर्व अकरावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनीचं औक्षण करून हलगीच्या घनघनाटात पेढे देत बारावीच्या व सर्व शिक्षक शिक्षकेतर वृद्धांच्या उपस्थितीत स्वागत करण्यात आलं. अतिशय देखणी सजावट, योग्य नियोजन यामुळे हा सोहळा अतिशय दिमाखदार झाला. माई पुरस्कारासाठी पात्र असलेल्या गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार करून पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी संस्थेचे कार्यकारिणी सदस्य शिवाजीदादा पाटील, माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे, प्रसिद्ध उद्योजक धनंजय अडगाणे, अविनाश पाटील, शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या श्रीमती विनया घोरपडे, सदस्य देवराज मगदुम, महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील, पाहुण्यांचा परिचय आर आर टाकमारे, सूत्रसंचालन जी बी कोळी, आभार एस डी मस्कर यांनी मानले.